मी नरसिंग भुरे, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Bhadgaon तालुक्यातील मोहिंदळे गावचे सुपुत्र शहीद जवान वैभव संदीप देवदास पाटील हे देश सेवा करत असताना, भारत मातेची सेवा बजावत असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटक्याने वीरमरण आले. त्या वीर शहीद जवानास पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली मानवंदना, तसेच माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी दिली मानवंदना. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो, तसेच त्यांच्या परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला यातून सावरण्याचं बळ द्यावं, हीच प्रभूचरणी प्रार्थना केली.
दिलीप ओंकार वाघ यांनी पुष्पांजली अर्पण करावी. यानंतर नगर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्यामकांत भोसले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय शिवदास तात्या पाटील यांनी देखील या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करावी.